नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण सिद्धार्थ मितालीच्या परदेशातील ट्रिपच्या फोटोंबद्दल जाणून घेणार आहोत. तसेच प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधाननं केलेलं हटके photoshoot ही बरंच चर्चेत राहिलंय. इतकंच नव्हे तर संस्कृती बालगुडेने केलेल्या हॉट अंदाजातील photoshoot ही बरंच व्हायरल झालंय. तसेच prajakta maliच्या बोल्ड photoshootनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. अभिनेता सिद्धार्थ चांदेकर व अभिनेत्री mitali mayekar हे सिनेसृष्टीतील क्यूट कपलपैकी एक आहेत. नेहमीच ते दोघे काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. अशातच आता ही जोडी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढत परदेशात फिरायला गेली आहे. इटली येथे दोघं फिरायला गेलेत. वार्षिक सहल असं म्हणत त्यांनी या ट्रिपचे खास फोटो शेअर केलेत. या फोटोंमध्ये दोघेही रोमॅन्टिक पोज देतानाही दिसतायत. चला तर मग पाहूयात सिद्धार्थ व मितालीच्या इटली ट्रिपचे फोटो. प्रेमाची गोष्ट या मालिकेला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत आहेत. या मालिकेत मुक्ता हे पात्र अभिनेत्री tejashree pradhan साकारतीये. मालिकेत साध्या, सोज्वळ आणि कायम साडीमध्ये दिसणाऱ्या या तेजश्रीचा हटके लुक सध्या साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. तेजश्रीने हटके असं केलेलं photoshoot साऱ्यांचं लक्ष वेधून घेत असून या फोटोमध्ये तेजश्रीनं शर्ट, स्कर्ट आणि त्यावर जॅकेट परिधान केलंय. तेजश्रीचा हा मॉडर्न अंदाज साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. अभिनेत्री prajakta mali ही तिच्या photoshootमुळे नेहमीच चर्चेत असते. हटके photoshootचे फोटो शेअर करत ती चाहत्यांच्या संपर्कात राहते. गुलाबी रंगाच्या बोल्ड लुक देणाऱ्या वन पीसमध्ये prajaktaनं केलेलं photoshoot सर्वांच्याच पसंतीस पडतंय. यावर तिने घातलेले मोत्यांचे दागिनेही साऱ्यांच्या पसंतीस पडतायत. चला तर मग पाहूयात prajaktaचं मॉडर्न photoshoot. अभिनेत्री Sanskruti Balgude नेहमीच तिच्या फोटोंमुळे चर्चेत राहिली आहे. संस्कृतीने आजवर अनेक photoshoot केलंय आणि ज्याची चर्चा झाली आहे. काही दिवसांपूर्वी संस्कृतीनं तिचा हेअरकट केला असून तिचा हेअर लुक बदललाय आणि या बदलत्या हेअर लुकसह तिनं केलेल्या बोल्ड photoshootनं साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. चला तर मग पाहूयात संस्कृतीचं हे खास photoshoot.
तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.